नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जानकीने सर्व काही बायका जमा केलेल्या असतात आणि त्याचवेळी जानकी बोलते की खरोखर तुम्ही एकाच हाकेमध्ये तुम्ही इथे सर्वजणी ज्या काही गोळा झालेल्या आहेत त्यामुळे खरोखर माझ्या इतकं कुणी श्रीमंत असू शकणार नाही, असं पण जानकी आता सर्व बायकांना सांगते. त्यामध्ये आता एक बाई बोलते की अहो असं काय करता, तुमची आम्हाला खूप साथ आहे, आमचा भाऊ सुद्धा खूप काही चांगला आहे आणि तुम्ही सुद्धा खूप चांगले आहे जानकी वहिनी, तुमच्या हाकेला नाही धावून यायचं मग कुणाच्या हाकेला धावून यायचं आम्ही, असं पण आता ह्या बायका या जानकीला सांगतात. तर आता जानकी बोलते की अहो नेमकं तुम्ही इथे आम्हाला कशासाठी बोलावलंय? तर जानकी बोलते की तुम्हाला सांगितलं नाही का? त्यानंतर आता दुसरी एक बाई बोलते की अहो सर्व काही भाऊ अगदी ऋषिकेश सारखे नाहीत ना की घरी आल्या आल्या बायकोला सर्व सांगतील असं. तर आता जानकी बोलते की हो ऋषिकेश मला सर्व काही सांगतात. तर आता तेवढ्यामध्ये सयाजीराव आपल्या माणसांना घेऊन तिथे येत असतो आणि तो जानकीचं बोलणं ऐकत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ओवी ही आपल्या घरामध्ये खेळत असते, तिथे ऋषिकेश येतो. ओवी आता खेळत असताना ऋषिकेश बोलतो की आपण दोघं मिळून खेळूयात चल. तर आता ओवी बोलते की हो चला बाबा खेळूयात. त्यानंतर आता इकडे ओवी आणि ऋषिकेश दोघेही तो खेळ खेळत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ऋषिकेश सुद्धा छान प्रकारे त्या ओवीशी तो खेळ खेळत असतो. तेवढ्यात आता इकडे दोघेही त्या खेळामध्ये पूर्णपणे मग्न झालेले असतात. त्याच वेळेस आता त्यानंतर ऋषिकेश या आपल्या ओवीला बोलतो की ओवी तुझ्या आईला बोलव ना, तुझ्या आईला सुद्धा बघ मी हरवतो की नाही, असं ऋषिकेश या आपल्या ओवीला बोलतो. त्यावेळेस ओवी बोलते की अहो बाबा आई घरात नाही, ती बाहेर गेली. त्यावेळेस आता इकडे ओवी बोलते की बाबा आज सुद्धा मी बाहेर गेले होते. तर आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की ओवी तू आई बरोबर काही पावडर विकायला गेली होतीस का? तर ओवी बोलते की नाही बाबा, अहो मी आजीला भेटायला आशीर्वाद बंगल्यावर गेले होते, असे ओवी ही जेव्हा ऋषिकेशला सांगते तेव्हा तर ऋषिकेशला धक्काच बसतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश ह्या ओवीला विचारतो की मला सांग तू आशीर्वाद बंगल्यावर गेली होतीस का, भेटलीस का तू आजीला, असं पण हा ऋषिकेश या ओवीला विचारतो. तर ओवी लगेच उठून उभी राहते. ओवी बोलते की हो बाबा गेले होते मी आणि भेटले मी आजीला, असं पण ओवी ही आपल्या बाबांना सांगते. त्यानंतर इकडे ऋषिकेश या ओवीला बोलतो की मला सांग तू आणि बाबा अगदी फ्रेंड आहेत ना, मग तू बाबांना ह्या गोष्टी सांगणार नाहीस का? अगदी ऋषिकेश प्रेमाने ओवीला सर्व काही विचारण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ओवी त्याच क्षणी रडायला लागते. तर आता इकडे हा ऋषिकेश ओवीला बोलतो की बाळा तुला रडायला काय झालं, तू रडतेस का, तुला कोणी काही बोलले का तिकडे? त्यावेळेस ओवी रडतच सांगते की हो बाबा मी आजीला भेटायला गेले होते, परंतु त्या ऐश्वर्या आंटीने माझा हात पकडला आणि मला घराबाहेर काढलं, असं ओवी रडतच आपल्या ऋषिकेशला सांगते. ते ऐकून ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर ओवी पुढे घडलेला सर्व प्रकार ऋषिकेशला सांगते.
तर पुढे असं बघायला मिळतं की जानकी आता सर्व बायकांना आपणच आपला माल शेतीमध्ये पिकवायचा आणि तो आपणच विकायचा, ना ठेकेदाराला द्यायचा ना कुणाला कमिशन द्यायचं, म्हणजे आपल्याला पैसे पण जास्त भेटतील असे जानकी खूप खुश होऊन ही योजना आता सर्व बायकांना समजावून सांगत असते आणि सर्व बायका अगदी मन लावून या जानकीचं बोलणं ऐकत असतात. त्यानंतर जानकी बोलते की हे जर असं केलं ना तर चार पैसे आपण आपल्या गाठीशी बांधू शकतो. ॲक्च्युली तर ऋषिकेश हे शेतकऱ्यांना सर्व काही सांगत होते, परंतु काही शेतकऱ्यांना ही योजना पटली, परंतु काही शेतकऱ्यांना ही योजना पटली नाही. म्हणून मी म्हटलं की आपणच या बायकांना इथे बोलवावं, म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्यांना तुमच्या मुलांना समजावून सांगताल, असं पण आता इकडे जानकी सर्व बायकांना सांगते. तेवढ्यामध्ये आता तिथे सयाजीराव आपल्या माणसांना घेऊन येतो आणि बोलतो की बघा आता काय माणसांना व बायकांना फितवायला निघाली ही बाई, आता घरातून बाहेर पडली आहे आणि आता तर सर्व बायकांना इथे घेऊन बसली आहे. आता सर्व घरातून नाही भांड्याचा आवाज आला तर माझं नाव सयाजीराव नाही, असं पण आता इकडे सयाजीराव या आपल्या सर्व माणसांना सांगत असतो. तर जानकी तिथे जवळच उभी राहते, सर्व बायका जानकीजवळ उभ्या असतात. त्यानंतर आता इकडे जानकी या सयाजीरावांना बोलते की तुम्हाला काय इथे हसायला मस्करी वाटली का? इथे सर्व शेतकऱ्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे आणि तुम्हाला काय जरा हसायला. मी कुणाला फितवत नाहीये, मी फक्त ही योजना समजावून सांगते. फितवायचं आणि घर कसं मोडायचं हे फक्त तुमच्या ऐश्वर्यालाच माहीत हो, तेवढं काम चांगलं जमतं तिला, ते काम नाही जमत मला, असं पण इकडे जानकी सयाजीरावांना सांगते. जरी पण पुरुष मंडळी बाहेर पैसे कमवत असेल परंतु मुलाबाळांना काही पैसे नाही खाऊ घालता येत तर त्यांना अन्न शिजून करून खाऊ घालावं लागतं, समजलंस का? सर्व काही गोष्टी पैशाने होत नसतात, असं पण ही जानकी सयाजीरावांना बोलते. इकडे आता ही जानकी ह्या सयाजीरावांना खूपच बडबडत असते आणि जानकी बोलते की जेव्हापासून त्या सारंग भाऊजींनी तुम्हाला या बाजार समितीच्या अध्यक्षपदी नेमलं ना त्यापासून सर्व काही शेतकऱ्यांचं वाटोळं करून टाकलं तुम्ही, सर्व काही जे नफा आहे तो तुम्हीच तुमच्या खिशात घालता, असं पण आता इकडे जानकी या सयाजीरावांना बोलते. त्यानंतर जानकी बोलते की अहो इतके काही पैसे मिळतात, तुम्ही फक्त शेतकऱ्याला 100-150 रुपये देता आणि बाकीचे 400-500 रुपये तुम्ही तुमच्या खिशात घालता, तुम्ही सर्व मलिदा खाता, बरोबर आहे ना सयाजीराव? असं जेव्हा ही जानकी सर्व शेतकऱ्यांसमोर बोलत असते ना, आता ह्या सयाजीरावाची बोलती बंद झालेली असते आणि सर्व शेतकरी एकमेकांकडे बघत राहतात. ऋषिकेशची जी काही ही योजना आहे ना, ह्या योजनेमध्ये जी काही 500 रुपये कमिशन न देता 500 रुपयांचा जो काही माल विकणार आहे तो पूर्ण 500 रुपयांचा माल जो काही नफा आहे सर्व आहे ते हे 500 रुपये शेतकऱ्यांच्या खिशात पडणार आहे. त्यामध्ये ना कुणाला कमिशन आणि ना कुणाला ठेकेदाराला पैसा जाणार पण नाही, असं पण जानकी सर्वांसमोर या सयाजीरावांना बोलते. त्यानंतर सयाजीराव बोलतात की काय हो, तुमच्या ह्या बाजारामध्ये कोण येणार आहे परंतु? तर जानकी बोलते की आम्ही आमचा माल काही बाजारात किंवा शहरात नाही नेऊ शकत का? हे काय झालं बोलणं तुमचं, असं पण ही जानकी सर्वांसमोर सयाजीला बोलते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी इकडे बोलत असते तर सुमित्रा ही नानांजवळ बसलेली असते. सुमित्रा ही नानांना सांगते की अहो, इवलीशी पोरगी घरात आली तिच्या हक्काच्या आजीला भेटायला आणि त्या ऐश्वर्याने घराबाहेर काढलं, तिला लाज कशी नाही वाटली त्या ऐश्वर्याला थोडीशी? माझी ओवी किती दुःखी झाली असेल, किती वाईट वाटलं असेल तिच्या मनाला, असं पण रडतच ही सुमित्रा या नानांना सांगत असते. अहो, ह्या गोष्टीचा मला खूप राग आला. मी त्या ऐश्वर्याला खूप झापलं पण ह्या गोष्टीबद्दल, परंतु झालं ते झालं. आता काही पुन्हा गोष्टी थोड्याच बदलणार आहेत, असं पण इकडे आता ही सुमित्रा रडतच या नानांना सांगते. त्यानंतर सुमित्रा रडतच सांगते की नक्कीच माझं काहीतरी चुकलं, मला माहीत आहे माझंच काहीतरी चुकलं, असं पण इकडे आता सुमित्रा ही रडतच या नानांना सांगत असते. त्यावेळेस आता सौमित्र हा आपल्या आईजवळ येऊन बसतो आणि आईला बोलतो की आई, अगं तू तुझी चूक जी स्वीकारली आहेत ना, जी काही दुरावलेली माणसे असतात ना ती नक्कीच आपली पुन्हा होतात, असं पण सौमित्र या आपल्या आईला समजावत असतो आणि बोलतो की आई, तू नक्की पुन्हा आपल्या जानकी वहिनींना भेट, दादाला भेट, पुन्हा त्यांना घरामध्ये घेऊन ये. या घरामध्ये जी काही सुख शांती हरवलेली आहे ती पुन्हा तू एकदा घरात घेऊन ये. ती फक्त आपल्या जानकी वहिनींच्या पायाशी आहे. जानकी वहिनी घरात आल्या ना तर सुख शांती नक्की पुन्हा घरात येईल. बघ तो आई माझा शब्द काय होतो तो, असे पण आता इकडे सौमित्र ह्या आपल्या आईला बोलतो. तेवढ्यात नाना आता हे सुमित्राला खुणावून सांगतात की बघ, सौमित्र जे बोलतो तेच कर तू, असं नाना हे खुणावून या सुमित्राला सांगतात. सुमित्रा लगेच बोलते की नाही, मला थोडासा विश्वास घ्यावा लागेल त्या जानकीचा, तेव्हाच मला घरात घ्यावं लागेल तिला. आणि आता सौमित्र बोलतो की अगं आई, ओवीसाठी तरी तू त्यांना घरात घे. तर आता सुमित्रा बोलते की अरे ओवी माझी एकुलती एक नात, माझा खूप जीव आहे माझ्या ओवीत, आणि काय त्या ऐश्वर्याने तिला घराबाहेर काढलं. मला माझ्या ओवीला भेटायचं होतं आणि मी जेव्हा हॉस्पिटलला गेले होते ना त्यावेळेस सुद्धा मला ऋषिकेश जानकीने भेटण्यासाठी झिडकारलं. आणि आता जर ओवीला असं घराबाहेर काढलेलं जर ऋषिकेश आणि जानकीला कळलं तर ते मला किती बोलतील रे, असं पण आता सुमित्रा ही आपल्या मुलाला सांगते. त्यानंतर आता इकडे सौमित्र बोलतो की आई, तू टेन्शन घेऊ नको, दादाला कसं मनवायचं ते मी बघतो, फक्त तू जानकी वहिनींचं मन कसं जिंकायचं तेवढंच बघ, असं पण सौमित्र आपल्या आईला बोलतो. तर नाना सुद्धा बरोबर बोलतो सौमित्र, असं बोलतात. त्यानंतर इकडे आता सयाजीराव या जानकीला बोलतो की तुम्ही हा माल कसा शहरात नेणार, तुम्हाला एवढं जमणार कसंही? त्यावेळेस आता जिकडे जानकी बोलते की अहो एवढे कच्चे नाही आम्ही, आम्ही सर्वजण आमचा माल मिळून इकडे शहरात नक्कीच आणू, असं पण इकडे जानकी सयाजीरावांना शब्द देते. त्यानंतर जानकी सयाजीरावांना बोलते की तुम्ही फक्त शेतकऱ्यांना फसवायला निघाले आहेत, बाकी काहीच नाहीये. शेतकऱ्यांच्या मालावर किती कमिशन घ्यायचं फक्त हे ठरवतात हे, बाकी दुसरं कोणी नाही ठरवत. कुणाचे हात किती ओले करायचे हे ठरवतं फक्त हेच, असं पण इकडे जानकी या सयाजीरावांना बोलत असते. आता सयाजीरावाची खूप काही किंमत जानकीने घातलेली असते. ह्या ज्या काही गोष्टी चालल्या आहेत ना हे सर्व बदलायच्या आहेत आपल्याला. फक्त ह्या ठेकेदारांची जी काही ही खिशात चालणारी पैसे आहे ना ती बंद करायची आपल्याला, बाकी काही नाही, असं पण जानकी आता सयाजीला बोलते.
त्यानंतर आता इकडे सयाजीराव सर्वांना सांगतो की आता तुम्ही तुमचंच बघा, ही बाई फक्त बायका बायकात आणि तुमच्या तुमच्यात भांडणं लावून द्यायला निघाली आहे, असं पण आता इकडे सयाजीराव सर्वांना सांगतात. त्याच वेळेस आता जी काही माणसे तिथे आलेली असतात ती आपापल्या बायकांना बोलतात की चला निघा घरी. तर आता ह्या बायका बोलतात की आम्हाला ते जमणार नाही, आम्हाला जानकी वहिनींचं खूप काही हे जी काही योजना आहे ती आवडलेली आहे आणि आम्ही त्याच योजनेला पुढाकार करणार आहोत, असं पण इकडे या बायका या सर्वांना आपल्या नवऱ्यांना सांगत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सारंग आणि ऐश्वर्या दोघे इकडे ऑफिसमध्ये बसलेले असतात. आता ऐश्वर्या तर खूपच खुश असते. इकडे ऐश्वर्या सारंगला बोलते की तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर ही ऐश्वर्या आणि डॅडा नक्कीच तुम्हाला साथ द्यायला आहे, त्यामुळे नो टेन्शन नो प्रॉब्लेम, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या आता ह्या सारंगला सांगत असते. सारंग तर खूपच खुश होतो. तेवढ्यात आता सारंग समोर लॅपटॉप घेऊन बसलेला असतो. ऐश्वर्या बोलते की तुम्ही टेन्शनच घ्यायचं नाही, असं जेव्हा ऐश्वर्या बोलते त्याच वेळेस आता ऋषिकेश हा इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो. ऋषिकेश खूपच भडकलेला असतो, कारण ओवीने सर्व घडलेला प्रकार ऋषिकेशच्या कानावर घातलेला असतो. मला ऐश्वर्या आंटीने ओढत घराबाहेर काढलं, हे सर्व सत्य आता ऋषिकेशला माहीत झाल्यामुळे ऋषिकेश खूपच तापलेला असतो. आणि ऋषिकेश आता इकडे ज्यावेळेस ह्या ऑफिसमध्ये येतो तेव्हा सर्व स्टाफ आता ह्या ऋषिकेशकडे बघत असतात, कारण ऋषिकेश तेवढा रागामध्ये असतो. आता ऋषिकेश लगेच इकडे सारंगच्या केबिनमध्ये येत, तर आता इकडे लगेच ऋषिकेश आल्या आल्या या सारंगच्या शर्टच्या कॉलर पकडतो आणि त्याला खूप काही धमकावतो आणि बोलतो की काय रे, माझी मुलगी काय रस्त्यावर पडली का? तिला कोणी धरावं आणि कोणी घराबाहेर काढावं? तू काय तिथे बैल झाला होतास का? तुझ्या तोंडातून वाचा का निघाली नाही? बोल पटकन. असं पण ऋषिकेश आता सारंगला खूप काही बोलत असतो. त्याच वेळेस आता हा सारंग इतका काही घाबरलेला असतो, कारण ऋषिकेश तेवढा भडकलेला असतो. ऐश्वर्या तर अगदी भामट्यासारखी जवळ उभी असते आणि त्याच वेळेस आता इकडे ही ऐश्वर्या थोडीशी सारंग सारंग असं करू लागते. आता तर इकडे ऋषिकेश या ऐश्वर्यावर भडकतो आणि बोलतो की तू तर बोलूच नको ग बेशरम हलकट नालायक बाई आहे तू एक नंबरची. काय गरज होती तुला जानकीच्या कपाळाला नाणं लावायची आणि त्यानंतर माझ्या मुलीला घराबाहेर काढायची? थोडीशी लाज वाटायला पाहिजे ग. असं पण इकडे आता हा ऋषिकेश या ऐश्वर्याला खूप काही बोलत असतो. त्यावेळेस आता सारंग सुद्धा चांगलाच घाबरलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या ऋषिकेशने चांगला सारंगचा आणि ऐश्वर्याचा ऑफिसमध्ये येऊन माज उतरवलेला असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता सयाजीराव ह्या जानकीला सांगतात की तू तर सर्व बायका तुझ्याकडून करून घेतल्या, काय मिळतं ग तुला हे असं करून? असं पण इकडे सयाजीराव या आपल्या जानकीला बोलतात. सयाजीराव ऐश्वर्याला बोलतात की एवढी बोलते ना तू वर नाक करून, मग एक काम कर, तू शेतीच नांगरून दाखव मला. तर जानकी बोलते की वेळ आली तर मी ते सुद्धा करून दाखवेल, फक्त शेतीच नांगरायची आहे ना, असे पण जानकी सर्वांसमोर सयाजीरावांना बोलते. आता सयाजीराव लगेच जानकीकडे बघतात. त्यानंतर इकडे जानकी ह्या सयाजीरावांना बोलते की आम्हाला सुद्धा शेतीतलं कळतं, हे मी तुम्हाला सिद्धच करून दाखवते. त्यावेळेस आता सयाजीराव बोलतात की चल लागली पैन, मला एक सांग, तू जर शेत नांगरून दाखवलं ना तर हा सयाजीराव कधीच इथे बाजारात आणि शेतीत येणार नाही. जर तू ही पैज हरलीस तर तू तू आणि तुझ्या नवऱ्याने पुन्हा तोंड सुद्धा घालून ह्या बाजार समितीत शब्द घालायचा नाही, मंजूर आहे का बोल, असं पण इकडे सयाजीराव या जानकीला बोलतात. तर जानकी खूप मोठ्याने मंजूर असं बोलते. आता तर सयाजीरावाची बोलती बंद होते. सर्व बायका एकमेकींकडे बघत खूप खुश होऊन हसत असतात. त्यानंतर आता जानकी ही सयाजीरावांना बोलते की मला तुमचं चॅलेंज मंजूर आहे, असंही जानकी सयाजीरावांना बोलते. नाही तुम्हाला ह्या जानकी ऋषिकेश रणदिवेने शेत नांगरून दाखवलं तर नावाची ही जानकी नाही, असं पण जानकी आता या सयाजीरावांना बोलते. पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता सयाजीराव ह्या जानकीला बोलतो की त्यानंतर मित्रांनो आता इकडे ऋषिकेश इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो आणि ऋषिकेश या सारंगच्या एक जोरात इतकी काही कानाखाली ठेवून देतो, हा सारंग लगेच तिथे जवळच असलेल्या खुर्चीवरून खाली पडतो. आता तर ऐश्वर्याची बत्ती चांगली गुल झालेली असते, कारण या सारंगच्या गालावर ऋषिकेशच्या हाताची पाचही बोटे उमटलेले असतात. तर मित्रांनो आता तर ह्या भडकलेल्या ऋषिकेशनी सारंगची इकडे ऑफिसमध्ये येऊन तर धुलाई केलेली आहेच, परंतु ऐश्वर्याची सुद्धा चांगलीच खरडपट्टी काढलेली आहे. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.